गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
म्हणल्या की दबक्या आवाजात सांगितलं गेलं की तुम्हाला जर कार्यक्रमाला आलं नाही तर निधी मिळणार नाही. तुमच्या जिल्ह्यात थोडा तरी सुसंस्कृतपणा दाखवला. आमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या पुढचा कार्यक्रम झालाय, तिथे व्हॉट्सॲपवर मेसेजच आलाय जो मी आज ट्विट केलाय. पत्रकार बंधू असतील इथे उपस्थित, तिथे मी आरोप कधीच कोणावर करत नाही आणि खोटे तर करतच नाही. मी आज सकाळी ट्विट केलंय, कारण का माझ्याकडे काही महिलांनी मेसेज पाठवले काल रात्री की ताई, आम्हाला निधीसाठी जर आम्ही कार्यक्रमाला गेलो नाही तर आम्हाला पैसे मिळणार नाहीत, असा मेसेज सरकारने पाठवलेला आहे. हे या सरकारचं काम. महिलांना निधी देत आहे याचा मी जाहीर आभार मानते आणि सरकारचं मनापासून आभार मानते की तुम्ही महिलांना ही स्कीम देताय. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मी त्यांच्यासारखी भाषण नाही करत.
मॅडम, मतदानाकरता लाल साड्या घालून पाठवले महिला.
70 साल में तुमने क्या किया? काय?
मतदानाकरता लाल साड्या घालून महिला पाठवले बचत गटाच्या.
कोण म्हणलं असं?
आम्ही पाहिलंय.
कधी?
आता लोकसभेकरता.
लोकसभेला लाल साड्या नेसून
हा, बचत गटाच्या महिला टाकलं, मतदान करायला आलता. तो मतदान करायला मग आमच्या जिल्ह्यात झालंय.
या जिल्ह्यामध्ये असं केलं? ड्रेस कोड दिला होता?
हा, आमचे पाटील साहेब जामनेर मतदारसंघ.
मग तुम्ही इलेक्शन कमिशनला कंप्लेंट नाही का केली?
पोलीस पण सगळे सगळे माहिती होता, सगळे तुम्हाला सगळं माहिती आहे. मला मॅडम, मला आठवण मराठी निघाले ते आज.
हा.
मी आता राजकोट ना तेवढं तुमच्याकडे आलो.
तुम्ही हे जे मला
आता मी वाट वाट सगळे माहिती माझ्याकडे.
पण मग ते लाल साडी नेसून जायचं सांगितलं कोणी?
हा, हे कार्यकर्ते.
सगळ्या महिलांना आदेश होते, त्याची माहिती काढा तुम्ही. आणि जे काय त्यांनी मतदानाचं सांगितलं असेल, हे सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मन मोकळेपणे तुमचा मत द्यायचा अधिकार हा तुम्हाला दिलेला आहे. आणि ते जर कोणी मोडत चुकीचा करत असेल, दडपशाही करत असेल, तर त्याला पूर्ण ताकदीने मोडून काढायची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि तो शब्द मी तुम्हाला देते की ज्याला पाहिजे त्याला मतदान करा, तो तुमचा अधिकार आहे. आणि हा अधिकार घेऊन टाकायचा अधिकार तर कुणाला तरी किंवा प्रशासनाला वाटत असेल की तो त्यांचा आहे, तर अशा दडपशाहीच्या सरकारला आज हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. ती जबाबदारी आज आपल्या.